अलाईन इंडस्ट्री बेकरी सेक्टरमध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये 250+ सेटअप दिलेले आहेत, बेकरी सेटअप. याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, मोठे सेटअपही आम्ही दिलेले आहेत आणि छोटे सेटअप, छोटा डेक ओव्हन, मिक्सर आम्ही दिलेले आहेत. तर महिला जर आपण कन्सिडर केलं महिला, तर महिला बचत गट असतील यांनाही आम्ही काही मशिनरीज दिलेल्या आहेत. Rotary rack oven, spiral mixer, planetary mixer. तर आत्ता 2017 साली आम्ही नगरमध्ये मशनरीज ह्या दिलेल्या. एक 3 ते 4 महिला मिळून त्यांनी त्यांचा बचत गट निर्माण करून ह्या मशिनरी सुरू केलेल्या. त्यांची घरीची परिस्थिती अगदीच हलाखीची होती, शेतकरी वर्गातून त्या आलेल्या आणि त्यांना आम्ही संपूर्ण गायडन्स केलं, माल कसा बनवायचा, मार्केटमध्ये कसा आणायचा, त्याच्या पॅकेजिंग कसं करायचं आणि अतिशय सुंदर पद्धतीने आता त्यांचा व्यवसाय चालू आहे. दररोज ते साधारणतः एक 100 ते 150 किलो खारी बनवतात, पाव बनवतात आणि त्यांचं डेली प्रॉडक्ट बनवलेले मार्केटमध्ये जाता पण आहेत. चांगल्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय चालू आहे आणि मंथली त्यांचं उत्पन्न अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. 1-1.5 लाख रुपये ते कमवता पण आहेत. हे मी तुम्हाला नगरचं उदाहरण दिलं. त्याच्यानंतर दुसरं एक अजून उदाहरण आहे. एक अतिशय नवीन उद्योजक आमच्याकडे आलेला, त्याचं वय 21-22 वर्ष होतं. नुकतंच त्याने फूड टेक्नॉलॉजीमधून त्याचं शिक्षण घेतलेलं आणि त्याला एक बेकरी त्याला टाकायची होती. नाशिकमधलाच तो बांधव आहे. तर त्यांना आम्ही एक छोटा deck oven, electric deck oven आणि छोटं प्लॅनेटरी मिक्सर प्रोव्हाइड केलं. त्याच्यामध्ये त्यांनी एक स्पेसिफिक मार्केट कन्सिडर केलं की त्यांना केकमधला त्याने अनुभव घेतला चांगला आणि त्याने केक बनवायला सुरुवात केली. आज जेवढेही वाढदिवस होतात तर तो केक सांगायचं झालं तर बाजारात 150-200 रुपयापर्यंत केक आहेत, पण त्याचा हा केक लोक 450-500 रुपये किलोने सुद्धा घेतात. तर असे आपण मशिनरीज दिलेल्या आहेत आणि त्याचं सक्सेसफुली रनिंग आहे. आणि त्याचा मला आता कालच फोन आलेला, तर तो मला म्हटला की आता त्याला मोठी बेकरी सुरुवात करायची आहे, मोठी इंडस्ट्री सुरुवात करायची आहे. तर असं आपल्यासमोर उदाहरण आहे. तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल तर तुम्ही नक्कीच प्रगतीही करू शकता, तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. बेकरी उद्योगामध्ये बऱ्याच संधी अवेलेबल आहेत आणि भविष्यात पण खूप साऱ्या संधी, ऑपॉर्च्युनिटीज आहेत. स्पेसिफिकली सांगायचं तर महिलांसाठी पण हा उद्योग अतिशय चांगला आहे. महिला त्यांच्या स्वतःच्या पायावर स्वावलंबीपणे उभं राहू शकतात. पुरुषांसाठी तर आहेच, पण महिलांसाठी जसं मी सांगितलं त्यांच्यासाठी पण हा उद्योग आहे. एक छोटंसं मी आपल्याला उदाहरण देतो. आपल्याच नाशिकमध्ये गिरणारे गावाजवळ दातीर नावाचा पर्सन आहे, गृह आहे. तर त्याने 2020 साली आमच्याकडे इन्क्वायरी केलेली बेकरी मशिनरीजसाठी. त्याला कोणताही अनुभव नव्हता या फील्डमधला, फक्त त्याची इच्छाशक्ती होती आणि त्याला काहीतरी करायचं होतं, त्याची मनात एक धडपड होती करण्याची. तर तो आमच्याकडे जेव्हा आला, आम्ही त्याला संपूर्ण पद्धतीने गायडन्स केलं की बेकरी इंडस्ट्री कशा पद्धतीने चालते. स्पेसिफिकली सांगायचं तर नाशिकमध्ये मिसळ ही खूप प्रमाणात चालते. हा आम्ही त्याला प्रॉब्लेम स्टेटमेंट, पेन पॉईंट सांगितला, त्याने तो चांगल्या पद्धतीने अवलंबला आणि पाव आणि पाव व्यतिरिक्त खारी टोस्ट हे तो आत्ता सद्यस्थितीला नाशिकमध्ये जेवढेही मोठे मोठे मिसळ आहेत, साधना मिसळ झालं, विविध प्रकारच्या मिसळच्या हाऊसेस झाले, हॉटेल झाले, तो तिथे डेली प्रमाणात पुरवतोय. ग्रेप एम्बेसी झालं, सगळीकडे तो देतोय आणि त्याचं खूप चांगल्या पद्धतीने प्रगती चालू आहे. त्याचा व्यवसाय सुरुवातीला जेव्हा त्याने सुरुवात केली एक 2-3 वर्षापूर्वी, तर सुरुवातीला त्याला इन्कम 50-60 हजार रुपये एवढाच होता. पण आत्ता त्याच्याकडे 6 कारागीर आहेत. तो डेली एक 300 ते 400 किलो प्रोडक्शन काढतोय आणि महिन्याला त्याला 2 ते 2.5 लाख रुपये उत्पन्न याच्यातून जनरेट होत आहे. तर अतिशय हे सक्सेसफुल उदाहरण आहे आपल्यासमोर. याच्या व्यतिरिक्त नाशिकमध्ये मोठ्या बेकरी ज्या आहेत, ज्या 1 टन 2 टन माल बनवतात आणि नाशिकमध्ये पाव खारी टोस्टचं 70 ते 80% मार्केट शेअर ज्याने काबीज केलेला आहे, असे बाबासाहेब बेकरी झालं, प्रकाश फूड झालं, श्रीकृष्णा फूड झालं, यांच्या इथे पण आपले rotary rack oven, spiral mixer, planetary mixer 5 ते 6 वर्षापासून सक्सेसफुली रनिंग आहेत. अजून तुम्हाला जर सांगायचं तर बाबासाहेब बेकरी हे दिवसाला 1000 ते 1500 केक्स बनवतात, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त. त्यांच्या इथलं प्लॅनेटरी मिक्सर जे आहे ते 6 ते 8 तास कंटिन्युअस चालतं. आपण जे त्यांना प्लॅनेटरी मिक्सर दिलेलं आहे ते एकदम हायेस्ट टेक्नॉलॉजीने दिलेलं आहे आणि ते सक्सेसफुली रनिंग आहे. त्यांचं अजून पण मोटरचा किंवा तारेचा कसलाच प्रॉब्लेम आलेला नाही. ते स्वतःहून सांगतात की ते एकदम सॅटिस्फॅक्टरी आहेत. त्यांनी बाकीच्या कंपनीच्या किंवा फॉरेनच्या कंपनीचे पण जे मिक्सर घेतलेले आहेत ते सुद्धा त्यांनी आता साईडला सरकून अलाईन इंडस्ट्रीचं ते सक्सेसफुली मिक्सर पूर्ण दिवस रन करत आहेत. अलाईन इंडस्ट्री आपली नाशिकमध्ये जी आहे, तर आमचा मुळापासून उद्देश हाच होता की लोकांना महाराष्ट्रीयन लोक असो, भारतीय लोक असो, त्यांना चांगलं अन्न, चांगलं प्रॉडक्ट भेटलं पाहिजे. आज तुम्हाला माहिती मित्रांनो की फूड इंडस्ट्री ही खूप अपकमिंग आणि अपग्रोईंग इंडस्ट्री आहे. याच्यामध्ये प्रोसेसिंगचा जो पार्ट येतो की प्रोसेस केल्यानंतर आपल्याला जो एंड प्रोडक्ट लागतो त्याच्यासाठी आपल्याला ह्या विविध टाईपच्या मशिनरीज लागतात. तर मार्केटमध्ये ज्या बाकीच्या कंपनीज आहेत, ओके, त्या कंपनीजमध्ये standards, quality standards, material standards हे काहीच फॉलो होत नाही. शेवटी हा कुठे ना कुठे एथिकलपणा, त्याच्यानंतर आपली वैचारिक दृष्टी, आपला विजन काय आहे याच्यावर डिपेंड असतो. अलाईन इंडस्ट्रीचं आधीपासून तत्व आहे की भलेही कोणत्याही प्रॉडक्टमध्ये प्रॉफिट नाही भेटलं तरी चालेल, पण क्वालिटी मेंटेन झाली पाहिजे. तर आम्ही सर्व्हिस ही एकदम उत्तम प्रकारे देतो आणि आमचे सगळे मटेरियल जे बेकरी सेक्टरमध्ये सांगायचं झालं तर बेकरी सेक्टरमधलं स्पायरल मिक्सर झालं, ते मटेरियल आम्ही SS 304 ग्रेडमध्ये यूज करतो, जेणेकरून एंड प्रोडक्टची शेल्फ लाईफ चांगली भेटते. रोटरी रॅक ओव्हनमध्ये आम्ही रिलो नावाची कंपनी आहे इटालियन, त्याचं बर्नर यूज करतो. प्लॅनेटरी मिक्सरमध्ये जे एजिटेटर यूज होतात, वायर विपर झालं जे केक बनवण्यासाठी यूज होतं, रेक्टँग्युलर एजिटेटर झालं जे बिस्किट बनवण्यासाठी यूज होतं, ते आम्ही युनिकली डिझाईन केलेलं आहे की चांगल्या पद्धतीने मिक्सिंग कसं होऊ शकतं. आणि इकॉनॉमिकल पण आम्ही विचार केला आहे की कमीत कमी इलेक्ट्रिसिटी लागली पाहिजे, कमीत कमी गोष्टींचा वापर झाला पाहिजे, कमीत कमी लेबर यूज झाले पाहिजे. हे आमचे सगळे USP आहे. तर समोरच्या पर्सन जो आहे, बाकीचे जर त्याने प्रॉडक्ट घेतले, बाकीचे जर त्याने मशिनरी घेतले, तर त्याचा त्याला परतावा किंवा व्याज म्हणा किंवा काय म्हणा, त्याचं प्रॉफिट मार्जिन त्याला 4 वर्षानंतर भेटतं. आमच्या अलाईन इंडस्ट्रीमधून जर तुम्ही बेकरी मशिनरी घेतल्या तर तुम्हाला 1 ते 1.5 वर्षानंतर लगेच प्रॉफिट मार्जिन जनरेट होतं. ह्या आपल्या कंपनीच्या USP आहेत. अलाईन इंडस्ट्री विविध सेक्टर्समध्ये काम करते. Bakery industry, dairy industry, cattle feed industry, poultry industry. ह्या इंडस्ट्रीमध्ये कोणालाही व्यवसाय सुरू करायचा असेल, अगदी छोट्यातल्या छोटा किंवा मोठ्यातल्या मोठा, त्याच्यामध्ये आपण संपूर्ण पद्धतीने गायडन्स करतो. एक उदाहरण तुम्हाला देतो. जर आपल्याला बेकरी टाकायची आहे सपोज, तर तुम्हाला छोटी इंडस्ट्री जरी टाकायची असली, छोट्या प्रमाणात जरी तुम्हाला सेटअप उभा करायचा असला, तर तुम्ही छोटा डेक ओव्हन आणि छोटं मिक्सर हे घेऊन पण तुम्ही आपला व्यवसाय चालू करू शकता.
तुम्हाला सपोज मोठं मार्केट कॅप्चर करायचं आहे, गावामध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये तुम्हाला तुमचा माल द्यायचा आहे, तर याच्यामध्ये पण आपण त्याही सेक्टरच्या मशिनरीज प्रोव्हाइड करतो. जर तुम्हाला मोठी बेकरी उभारायची आहे तर त्याला तुम्हाला रोटरी रॅक ओव्हन लागतो. रोटरी रॅक ओव्हनमध्ये diesel fired, gas fired, wood fired हे तिघी टाईपचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला स्पायरल मिक्सर लागतं, ज्याच्यामध्ये पाव, खारी, टोस्ट हे सगळं मिक्सिंग होतं. याच्यानंतर तुम्हाला बिस्किट, केक बनवण्यासाठी प्लॅनेटरी मिक्सर लागतं, तेही आपल्याकडे आहे आणि विविध कॅपॅसिटीमध्ये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेड स्लायसर लागतं, ब्रेड आणि टोस्ट कापण्यासाठी, तेही आपल्याकडे मशिनरीज आहे. तुम्हाला ज्याही सेक्टरमध्ये अगदी छोट्यातलं छोटं किंवा मोठ्यातली मोठं तुम्हाला जोही प्रॉडक्ट बनवायचा आहे, संपूर्ण आपल्याकडे मशिनरीज, त्याचा टेक्निकल गायडन्स आणि तो पदार्थ कसा बनवावा आयडियली, ज्याला आपण फॉर्म्युलेशन म्हणतो, हेही आपल्याकडे अवेलेबल आहे. अलाईन इंडस्ट्रीचं ध्येय, खूप छान प्रश्न विचारला. मुळात माझं जे ध्येय किंवा विजन आहे ते म्हणजे जगातले बेस्ट मशिनरीज बनवणं, जगातले बेस्ट प्रॉडक्ट बनवणं, हे अलाईन इंडस्ट्रीचं विजन आहे. आम्ही 4 सेक्टरमध्ये काम करतोय, जसं तुम्हाला मी सांगितलं, dairy, bakery, poultry, cattle feed. तर आपल्याला जेही प्रॉडक्ट्स आहेत, जेही मशिनरीज आहेत, ते इतक्या उत्तम पद्धतीने बनवायचे आहेत की समोरचा जो आमचा कस्टमर आहे, तुम्ही जे आमचे प्रॉडक्ट घेणार आहात, जे आमचे क्लायंट आहे, त्यांना तो प्रॉडक्ट घेतल्यानंतर त्यांना दर्जेदार quality, world best standard, world benchmark स्टँडर्डनुसार त्यांना त्यांचा प्रॉडक्ट विकता येईल महाराष्ट्रामध्ये पण आणि भविष्यात त्यांना एक्सपोर्ट करता येईल. अशाच पद्धतीने आपण आपल्या मशिनरीज बनवलेल्या आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त आज तुम्ही बघू शकता की ज्याही मशिनरीज एखाद्या महाराष्ट्रीयन बांधवाला आपल्याला लागतात तर त्याला बाहेरच्या राज्यात जावं लागतं, बाहेरच्या राज्यात म्हणा किंवा दुसरीकडे जावं लागतं, त्याला सर्व्हिसच्या अडचणी येतात, त्याला मेंटेनन्सचे प्रॉब्लेम येतात. तर आपण ह्याच ध्येय ठेवून अलाईन इंडस्ट्रीची स्थापना केली आहे की सगळं काही महाराष्ट्रात नाशिकमध्ये अवेलेबल राहील, हे आमचं आधीपासून ध्येय आहे. आणि रोजगार निर्मिती पण आपलं ध्येय आहे. आमच्याकडे जेही एम्प्लॉईज येतील ते इथून काहीतरी शिकून गेले पाहिजे, ते इथून काहीतरी चांगलं शिकलं पाहिजे, जेणेकरून ते एक चांगले नागरिक बनू शकतात भारताचं. हेच आमचं ध्येय आहे. शेवटी मी तुम्हा सर्व मित्रांना असा संदेश देऊ इच्छितो की जर आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर स्काय is the limit. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही तुमचं नाव निर्माण करू शकता.
माझं उदाहरण द्यायचं झालं, मी पण आपलं शून्यातून सगळं काही निर्माण केलं आणि रोज डेव्हलपमेंट काय करू शकतो ह्या विचाराने मी पुढे चालतोय. मित्रांनो, आज मी बऱ्याच ठिकाणी बघतो की बऱ्याच लोक इंटरनेटवर, सोशल मीडियावर न्यूज बघतात, बाकीच्या गोष्टी बघतात की याने इतक्या करोडचा बिझनेस केला, याने असं निर्माण केलं, याच्याकडे एवढ्या अमाप संपत्ती आली. तर तुम्हाला जर उद्योग सुरू करायचा असेल तर सर्वप्रथम मी तुम्हाला पर्सनली सांगू इच्छितो की तुम्ही सोसायटीमध्ये तुमचं प्रेस्टीज वाढवण्यासाठी बिझनेस करू नका. तुम्हाला जर बदल घडवायचा असेल तर तुम्ही या बिझनेसमध्ये या. लोकांना काही चांगलं तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही बिझनेसमध्ये या. आणि लगेच कोणतीच गोष्ट घडत नाही. आज तुम्हाला सक्सेसफुल बिझनेसमॅन पण जे आहेत, इलॉन मस्क झालं, मार्क झुकरबर्ग झालं, मुकेश अंबानी झालं, गौतम अडाणी झालं, मित्तल झाले, ह्या पर्सन्सने 50-60 वर्ष त्या व्यवसायात दिलेले आहेत. रात्रंदिवस त्यांनी मेहनत घेतली, एका प्रकारची ही त्यांनी तपश्चर्या केलेली आहे, तेव्हा त्यांना तो बदल दिसतो. तर इन्स्टंट सक्सेस मार्केटमध्ये जे आहे, हे इन्स्टंट सक्सेस असा प्रकार काही नसतो. तुम्हाला पेशन्स हे ठेवावेच लागतात, संयम हा ठेवावाच लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पैसा हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे उद्योग करण्यासाठी. मुद्दा हा आहे की तुम्ही काय वेगळं देऊ शकतात, तुमच्याकडे काय युनिकनेस आहे, तुम्ही काय डेव्हलपमेंट करू शकता, समोरच्याच्या आयुष्यात काय बदल करू शकता, घडवू शकता, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मला असं सांगायचं आहे की तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला यश हे भेटणारच.